नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर. तुमचं प्रेम, तुमचं प्रोत्साहन यामुळे आज आपलं शेतीमित्र चॅनल घराघरात पोहोचले, ते फक्त घडले मित्रांनो तुमच्यामुळं. अशाच पद्धतीचं प्रेम प्रोत्साहन आपल्या यूट्यूब चॅनलवर राहू द्या. तर मित्रांनो, आज आपण कोणता व्हिडिओ पाहणार आहोत ते थंबनेलनुसार तुम्हाला कळाले. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की उन्हाळ्यामध्ये आपल्याला काय अडचण असते की आपल्याकडे पाण्याचा पुरवठा अत्यंत कमी असतो. अशा स्थितीमध्ये आपण कशा पद्धतीने कमीत कमी पाण्यामध्ये कमीत कमी आपल्याकडे मनुष्यबळ असते, म्हणजे आपल्याकडे मजूर नसतात, आपल्याकडे घरात कुटुंबात व्यक्तींची कमतरता असते, पाण्याची कमतरता, व्यक्तींची कमतरता. अशा परिस्थितीमध्ये आपण जवळपास चार ते पाच महिन्याच्या हंगामामध्ये कशा पद्धतीने एक लाख रुपयाचे उत्पन्न दुधी भोपळ्याच्या शेतीतून कमावू शकतो हे बघणार आहोत. याच्यामध्ये पाणी कितीही कमी असू द्या, जमीन कशीही असू द्या, हवामान कसंही असू द्या, दुधी भोपळा हा तुम्हाला एक उत्तम पीक किंवा पर्याय म्हणून उपलब्ध आहे. तर याची लागवण कधी करायची, हंगाम कोणता निवडायचा, जमीन कशी निवडायची, त्या ठिकाणी वातावरण कसं असायला हवं, कधी फवारणी घ्यायची, खत व्यवस्थापन काय, सर्व गोष्टीचं विश्लेषण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या माझ्या मित्राला दुधी भोपळ्याबद्दल काहीही माहिती नाही की ज्या दुधी भोपळ्याला काही क्षेत्रात कद्दूसुद्धा म्हटल्या जाते, तर कुठं कुठं पाच वार येणारा कद्दू असंही म्हटलं जातं. या कद्दू किंवा या दुधी भोपळ्याला तुमचं काहीही नॉलेज नसेल तरी आज तुम्हाला सर्व नॉलेज मिळणार आहे व याच्या माध्यमातून माझा कोणताही शेतकरी मित्र सहजतेनं दुधी भोपळ्याची लागवड करू शकतो. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर मनापासून एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कारण माझ्या शेतकरी मित्रांनो, माझ्या बळीराजा मित्रांनो, हा व्हिडिओ मनापासून बनवलेला आहे. तुम्हाला कोणत्याही पद्धतीने कशी इन्कम व्हायला हवी याच्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ प्रथम पाहत असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो. आणि त्यानंतर उजव्या साईडला खालच्या बाजूला तुम्हाला एक ऑप्शन सबस्क्राईबचं दिसत असेल, त्याचा रंग लाल असेल, त्याला टच करा. बाजूला घंटी येईल, त्या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. आणि ज्यांची भाषा ही यूट्यूबची मराठी आहे त्यांनी काय करायचं आहे, उजव्या साईडला खाली आल्यावर सदस्य व्हा दिसत असेल त्याला टच करा, ते लाल रंगात असेल मग रंग बदलेल. त्यानंतर बाजूला एक घंटी येईल, मग सर्वला टच करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केली की तुम्हाला व्हिडिओ लगेचच येत राहतील व तुम्हाला व्हिडिओ येत गेले मित्रांनो तर तुमची शेती सुधारत जाईल व त्याच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न मिळवता येईल. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने दुधी भोपळ्याचं उत्पादन घ्यायला हवं आणि एवढंही विश्लेषण करत असताना काही गोष्टी राहून गेल्या, काही गोष्टी सांगायच्या त्या ठिकाणी राहिल्या असतील किंवा तुम्हाला समजल्या नसतील तर कमेंट बॉक्सचा यूज करा. तर मित्रांनो बघा, दुधी भोपळा ही कशा पद्धतीची व्हरायटी आहे, हिचं उत्पादन कधी घेऊ शकतो हे सगळं आता सविस्तर पाहूयात. मित्रांनो, जमिनीची निवड, दुधी भोपळ्याची लागवड करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो जमिनीची निवड. परंतु तत्पूर्वी आपल्याला काय करावं लागते की कोणत्या हंगामात दुधी भोपळ्याची लागवड करणे योग्य हे प्रथम जाणून घेतले की तुम्हाला जमिनीची निवड करता येते. दुधी भोपळ्याचं जर बघायला गेलं मित्रांनो तर हंगाम हा जवळपास दोन हंगामात याची सर्वात जास्त लागवड करता येते. त्याच्यातील पहिला हंगाम म्हणजे उन्हाळी.
व दुसरा हंगाम म्हणजे खरीप. परंतु आज आपला स्पेशल व्हिडिओ हा उन्हाळी हंगामाचा असल्याकारणानं आज फक्त आपण उन्हाळ्यातील दुधी भोपळ्याची लागवड बघूयात, खरीपबद्दल व्हिडिओ आपला पुन्हा येईल. तर बघा मित्रांनो, हंगाम तर आपण उन्हाळा निवडला, पण उन्हाळ्यामध्ये लागवड कधी कधी करू शकतो. तर उन्हाळ्यात लागवड करत असताना मित्रांनो दोन सीझन सर्वात महत्त्वाचे मानले जातात. एक महत्त्वाचा सीझन मित्रांनो बघायला गेलं तर दुधी भोपळ्यासाठी फेब्रुवारी व त्यानंतरचं जवळपास मे, फेब्रुवारीमध्ये लागवड करू शकतात किंवा मार्चच्या सुरुवातीला, किंवा तुम्ही एप्रिल एंडिंग किंवा मेच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये तुम्ही आपल्या शे शेतामध्ये किंवा क्षेत्रामध्ये सहजतेनं दुधी भोपळ्याची लागवड करू शकतात. आता जमिनीची निवड, कारण हंगाम निवडलाय, जमिनीची निवड मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर दुधी भोपळ्याची लागवड काळ्या, मध्यम, मुरमाड अशा कोणत्याही जमिनीत चालते. फक्त एवढीच अट आहे की जमीन भुसभुशीत असावी व त्या ठिकाणी पाण्याचा उत्तम निचरा होणारा असावा. अशा पद्धतीच्या जमिनीची निवड तुम्ही करू शकतात. याला पी एचची गरज नाही. पी एच कमी जास्त असला तरी दुधी भोपळा स्वतःला ॲडजस्ट करून घेतो. आणि जमीन ही त्या ठिकाणी हलकी असेल तरी लक्षात घ्या, दुधी भोपळ्याला काहीही अडचण पडत नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते मित्रांनो की अंतर काय घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, दुधी भोपळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे अंतर, कारण हवामान आणि तापमान बघत असताना सर्वांना माहिती आहे की दुधी भोपळ्याची लागवड ही उष्ण व कोरड्या वातावरणात होते. थंडीच्या दिवसात वेलवर्गीय पिकांची वाढ होत नाही व तापमानाचा विचार केला जवळपास पंधरा ते पस्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान हे प्रत्येक वेलवर्गीय पिकाला चांगलं असते, त्याबद्दल अडचण नाही. परंतु ज्यावेळेस तुमच्या मनात एक प्रश्न येतो की बाबा आपण लागवड करत असताना अंतर काय घ्यायला हवं, तर मित्रांनो दुधी भोपळ्याच्या जे वेल असतो याची वाढ खूप जास्त प्रमाणात होते. म्हणून आपल्याला काय करायचं मित्रांनो, सरी ज्यावेळेस आपण दुहेरी घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे, दहा बाय तीनवर लागवड करायची. ज्याच्या माध्यमातून काय होऊ शकतं की दहा बाय तीनवर लागवड केली तर आपलं जवळपास एका एकराचा विचार करत असताना पंधराशे ते सोळाशे जास्तीत जास्त आपले त्या ठिकाणी रोपं बसू शकतील. म्हणजे वेलवर्गीय प पिकाचा विचार करत असताना तो वेल किती वाढू शकतो हाही विचार करणं गरजेचं आहे. आता माझ्या मित्रांचा प्रश्न येतो की सपाट जमिनीवर आपण याची वाढ करायला हवी अथवा त्यासाठी आपण मांडव घालायला हवा. मित्रांनो, उन्हाळ्याचा वा विचार करत असताना आपण मर्चिंग पेपरचा वापर जरी नाही केला तरी चालून जातो, कारण याच्यामध्ये ठिकठिकाणी आपण आळे केलेले असतात व त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी लागते. ठिबक जर असेल तर ते एक अत्यंत चांगलं, पण नसेल तरी देखील मित्रांनो घाबरून जायची गरज नाही, तुम्ही दुधी भोपळ्याची लागवड आरामशीर पद्धतीने करू शकतात. आता मांडव घालण्याचे फायदे तुम्हाला सर्वांना माहीत आहेत की आठ नऊ फुटापर्यंत जर मांडव घातला तर दुधी भोपळ्याची वाढ खूप गतीनं होते, मालही खूप लागतो. एका एका वेलावर बघायला गेलं तर पंधरा ते वीस, कधी कधी पंचवीस जवळपास फळंसुद्धा असतात. यामुळे मांडव घालणे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे एक तर रोपाची क्वा त्या ठिकाणी वाढही होते आणि आपल्याला दुधी भोपळ्याचं जे मिळणारं उत्पादन ते क्वालिटीचं मिळते.
आता या ठिकाणी दहा बाय तीनवर तुम्हाला काय करत करायचं आहे मित्रांनो की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक आळं घ्यायचं आहे, त्या आळ्यामध्ये जवळपास चार एक बिया टाकायच्या. आता कारण कसं आहे, रोपाची लागवड करत असताना प्रत्येक रोप हे बीजांकुरण होईन होईल आणि चांगल्या पद्धतीचं उगेल याची शाश्वती देता येत नाही. मग चारला चार जर रोपे आपली उगवल्या गेली तर त्यातली तीन रोपे तुम्हाला विरळायची म्हणजे काढून टाकायची आणि एक सगळ्यात तंदुरुस्त असलेलं रोप त्या ठिकाणी ठेवायचे. आता या ठिकाणी ड्रीप अंथरली चांगले नाही अंथरली तर तुम्हाला काय करायचे, दर आठवड्याला तुम्हाला किंवा जशी तुमच्या जमिनीची पाण्याची कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी पाणी देत राहायचे. पण एकंदर विचार करायला गेलं मित्रांनो, सोळाशेपर्यंत झाडं जरी बसली आपली आणि पंधराशे सोळाशे झाडे बसली आणि झाडे बसत असताना आपल्याला प्रश्न पडतो की आता एका एका आळ्यात पाणी किती टाकायचं. चार पाच लिटर जरी पाणी टाकलं, चार पाच लिटर पाणी टाकत गेले मित्रांनो आणि जरी आपले पंधराशे झाडं जरी पकडले आपण या ठिकाणी रोपं, तर पंधराशे दुधी भोपळ्याच्या रोपांना एक एकदा जर आपण चार लिटर पाणी टाकलं तर ॲट ए टाईम आपल्याला सहा हजार लिटर पाणी लागेल. जवळपास आपल्याला महिन्यातून खूप उन्हाळ्याची तीव्रता असेल तर आपल्याला त्या ठिकाणी जवळपास पाच वेळेस पाणी द्यावं लागते, म्हणजे महिनाकाठी तीस हजार लिटर पाण्यामध्ये आरामशीर पद्धतीने दुधी भोपळ्याची वाढ होते. आणि ज्यावेळेस उत्पादन मेमध्ये घ्यायचं त्यावेळेस फक्त दुधी भोपळ्याची वाढ करायची, कारण त्याचं ॲक्च्युली उत्पादन हे पाऊस पडल्यावर सुरू होईल. आणि फेब्रुवारी महिन्याचा विचार करत असताना तुम्हाला काय करायचं की फक्त मा फेब्रुवारीला लागवड करून मार्च महिन्यात वाढ करायची, मग मार्चच्या शेवटी किंवा एप्रिलपासून उत्पादनास सुरुवात होऊन जाईल. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, जवळपास आता पाण्याची तुम्हाला कॅपॅसिटी कळेल, चार पाच लिटर पाणी पंधराशे रोपांना टाकत राहायचं आहे. आता ज्यावेळेस वाढीची वय असते त्यावेळेस तुम्हाला काय करायचे, त्यातलं पाणी वाढवू शकतात. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की मग मशागत काही करावी लागते का? एक मशागतीचे दोन प्रकार पडतात, पूर्व मशागत आणि आपण रोपाची लागवड केल्यानंतरची मशागत. पूर्व मशागतीमध्ये तुम्ही आपण जसं वेलवर्गीय पिकं किंवा कोणत्या भाजीपाल्यासाठी शेत तयार करतो त्याच्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने करतात की बा पहिले त्या ठिकाणी नांगरणी करतात, मग रोटावेटर करतात, दोन तीन ट्रॉल्या शेणखत, आणि ज्यावेळेस तुम्हाला नत्र स्फुरद पलाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा पुरवठा भेसळ डोसाच्या मार्फत करायचा आहे त्याच्यामध्ये पंचवीस किलो तुम्ही नायट्रोजन घेऊ शकतात, पंचवीस किलो फॉस्फरस घेऊ शकतात, पंचवीस किलो पोटॅशियम, म्हणजे जवळपास पंचवीस किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद आणि पंचवीस किलो पलाश तुम्हाला त्या दिवशी द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला भेसळ डोसमध्ये मिक्स करून द्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकतात, संपूर्ण एका एकराचं नियोजन करू शकतात. परंतु पुन्हा रासायनिक खत द्यावं लागतंय का, तर रासायनिक खताचा पुन्हा वापर करायचा. वाढीच्या अवस्थेत तुम्ही फक्त नायट्रोजनचा वापर केला, तेही पंचवीस किलो प्रति एकर, जवळपास तीस ते पस्तीस दिवसांच्या मध्यभागी, तीस दिवसापासून पस्तीस दिवसाच्या पर्यंत तुम्ही काय करू शकता, जवळपास पंचवीस किलो प्रति एकर नायट्रोजनचा एक डोस द्यायचा आहे. त्याच्या माध्यमातून त्या वेलाची वाढ खूप चांगली होईल व त्याला निघणाऱ्या कळ्या व पुन्हा पर्यायानं होणारं उत्पादन याच्यात वाढ होते. आता खत व्यवस्थापन झाल्यानंतर आपल्यासमोर महत्त्वाचा प्रश्न येतो मित्रांनो, कीड व्यवस्थापन. कारण की दुधी भोपळा जरी उन्हाळ्यात लागवड केली आणि बघायला गेलं तर संपूर्ण वेलवर्गीय पिकामध्ये दुधी भोपळा म्हणजेच पाचवारी कद्दू ज्याला म्हटलं जाते याच्यावर सर्वात कमी रोग येतात. परंतु रोग येतच नाहीत का?
तर दुधी भोपळ्यामध्ये बघायला गेलं मित्रांनो तर रोगांचा प्रादुर्भाव होतो, परंतु त्याचा प्रादुर्भाव इतर जे आपली वेलवर्गीय पिके आहेत यांच्यापेक्षा खूप कमी प्रमाणात होतो. आठवड्यातून तुम्ही दोन जरी फवारण्या घेतल्या तरी तुमचा जो फार्म आहे, तुमचा जो प्लॉट आहे दुधी भोपळ्याचा हा व्यवस्थित राहतो. याच्यावर येणारे मुख्य आजार पाहायला गेलं तर बुरशीजन्य आजारामध्ये याच्यावर भुरीन केवडा पडतो व त्याचबरोबर मावा तुडतुडेसारखे कीड जे असतात त्या किडीसुद्धा येऊ शकतात. यांच्यावर मग तुम्ही वेगवेगळे औषधं जे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्यांच्या हलक्या फवारण्या घ्यायच्या, कारण याच्यावर येणाऱ्या रोगांची तीव्रता कमी असते, त्यामुळे तुम्ही याच्यावर जास्त भारीचं औषध मारण्याची किंवा घेण्याची गरज नाही. हलक्या प्रकारचं तुम्ही औषधाचा वापर करून सुद्धा अटॅकवर कंट्रोल करू शकतात. परंतु वेळोवेळी तुम्ही खताचं व्यवस्थापन करा. बुरशीजन्य जे ड्रीपमधून द्यायचे ते देण्यात आळ आळवणी करताना देऊ शकतात व त्याचबरोबर कीड व्यवस्थापन मात्र तुम्ही वेळोवेळी केली तर तुमच्या दुधी भोपळ्याला कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही. लक्षात घ्या, मावा, तुडतुडे, भुरी यांसारख्या आजारावर वेळच्या वेळी कंट्रोल करा आणि त्याही प्रमाणात कद्दूवर रोग येत नाहीत, परंतु दुधी भोपळ्याचं कंट्रोल करत असताना थोडं कीड व्यवस्थापना व्यवस्थापनावर लक्ष द्या. आता महत्त्वाचा प्रश्न होतो की एक्झॅक्ट आपल्याला नफा किती होऊ शकतो. असं म्हटलं जाते मित्रांनो की कद्दू किंवा दुधी भोपळ्याला दगड पीक म्हटलं जाते. ना याला कोणत्याही प्रमाणात जास्त आजार येतात, ना याला जास्त प्रमाणात खताचं खताची गरज पडते. आपण जी खताची मात्रा दिली त्याच्यानुसार उत्पादनात वाढ व्हावी, पण तुम्ही काही न खत वापरता, जास्त फवारण्या न करता सुद्धा उत्पादन घेऊ शकतात. उत्पन्नाचा विचार करत असताना मित्रांनो, जी मजुरांची एक समस्या असते की आपल्याला तोडणीला ज्यावेळेस वांगे, गवार, भेंडी यासारख्या गोष्टीला तोडणीसाठी फार वेळ लागतो, परंतु कद्दूला तोडणी जास्त वेळ लागत नाही व त्याचं वजनही जास्त भरतंय व लवकर तोडा आटोपतंय. म्हणजे कमी संख्या असणारे जे व्यक्ती ज्यांच्याकडे त्या ठिकाणी घरची मंडळी जास्त काम करण्याच्या लेवलची नसेल त्यांच्यासाठी एक वरदान म्हणून हे पीक समोर आलेले. उत्पन्नाचा विचार करत असताना मित्रांनो, एक आपण जर सरासरी एका एकराचं उत्पन्न पकडलं, कारण एकराचा विचार करत असताना खूप कमीत कमी उत्पन्न पकडलेलं बरं असते. पंधरा टनापर्यंत उत्पन्न होऊ शकतं, याच्यापेक्षा जास्तही उत्पन्न होऊ शकते, तुमचं नियोजन किती चांगलं, परंतु कमीत कमी चौदा पंधरा टनापर्यंत उत्पन्न व्हायला काही हरकत नाही. आणि बाजारभाव उन्हाळ्यातील पकडला आणि तोही सर्वात कमी जरी पकडला मित्रांनो, कुठं सात आठ दहा बारा पंधरापर्यंत सुद्धा बाजारभाव आहे. आणि कद्दूचा जो दुधी भोपळ्याचा वापर आहे तो हार्ट अटॅकचे किंवा बी पीचे पेशंट यांच्यात जास्त होतो, त्यामुळे त्यांच्यावर जो बी पी किंवा हार्ट अटॅकचा जो येण्याचा प्रादुर्भाव हो हा लांबू शकतो. त्यामुळं मार्केटमध्ये दुधी भोपळ्याला फार चांगली डिमांड आहे. या डिमांडचाच आपण वापर केला तर दहा रुपये किलोपर्यंत जरी बाजारभाव पकडला मित्रांनो, आणि तेही बघा पंधरा टनाचं उत्पन्न पकडलं तर जवळपास एका एकरात चार ते पाच महिन्याच्या कालावधीत जवळपास एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंतचा नफा मिळतो. त्यातही पन्नास हजार रुपये खर्चाची वजावट केली, तसं तर तुम्ही ड्रीप नाही वापरलं, मर्चिंग पेपरचा वापर नाही केला तर मांडव हा की पुन्हा पुढच्या वर्षी वापरायला येणार आहे, त्याचा खर्च वगळला एवढा खर्चही लागत नाही. तरी देखील पन्नास हजाराचा खर्च वगळला तर माझा कोणताही शेतकरी कोणत्याही जमिनीत आणि कोण कितीही कमी पाणी असलं तरी कमीत कमी पाण्यात, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी वेळात तो जवळपास चार पाच महिन्यामध्ये आरामशीर पद्धतीने एक लाख रुपयापर्यंतचा नफा मिळू शकतो. पाच महिन्याचा कालावधी पकडला मित्रांनो तर जवळपास वीस हजार रुपये त्याला प्रति महिना पडू शकतो. याचा अर्थ काय मित्रांनो की निसर्गात असेही पिकं आहेत की जे फक्त तुमच्यासाठी बनलेत, कारण तुमची जमीन हलकी असेल हरकत नाही, तुमच्याकडे पाणी कमी असेल हरकत नाही, तुमच्याकडे मनुष्यबळ कमी असेल हरकत नाही, पण जर तुमचा विचार पक्का असेल, तुमची जिद्द असेल, चिकाटी असेल तर आरामशीर पद्धतीनं तुम्ही उत्पादन मिळवू शकता. तर मित्रांनो हा दुधी भोपळ्याचा व्हिडिओ होता की ज्याच्या माध्यमातून एका एकरामध्ये साधं नियोजन करून सुद्धा तुम्ही एक लाख रुपयाचं उत्पन्न पाच महिन्यात मिळवू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व त्याचबरोबर आणखी एक विनंती मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर उजव्या साईडला खाली जे सबस्क्राईबचं ऑप्शन आहे लाल रंगाचं त्याला टच करा, बाजूला घंटी येईल त्या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं विसरायचं नाही. आणि मित्रांनो व्हॉट्सअप, फेसबुक जेवढे काही तुमचे माध्यम आहेत त्यांच्यावर एक व्हिडिओ एका ग्रुपवर कमीत कमी एका मित्राने शेअर करायला हरकत नाही. कारण मित्रांनो व्हिडिओचा प्रसार झाला, व्हिडिओची माहिती कळाली ते काय सांगता एका शेतकरी मित्राला कमी पाण्यात कमी मेहनतीत व त्याला एका एकरात खूप चांगली संकल्पना मिळेल की कशा पद्धतीने दुधी भोपळ्याचं उत्पादन घ्यायचं. तर मित्रांनो कमेंट्स करा, तुमच्या ज्या अडचणी समस्या आहेत त्या आपल्या चॅनलवर पाठवत जा, कारण त्या अडचणी पाहूनच समोरचा व्हिडिओ बनवता येईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तर तुम्ही सांगणार, परंतु व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad शेतीमित्र या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला असाच एका नवीन व्हिडिओसह मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत माझ्या सर्व शेतकरी राजाचे बळीराजाचे मनापासून आभार.